अंबरनाथच्या जावसई परिसरातील कार्तिक स्वामी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज पार पडला. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. माजी नगरसेवक लेनिन मुक्कू यांनी या रस्त्यासाठी पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश आलंय. जावसईतून कार्तिक स्वामी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची मोठी दुरवस्था झाली होती. त्यामुळे मंदिरात जाणाऱ्या भाविकांची गैरसोय होत होती. तसंच परिसरातील नागरिकांना आणि वाहन चालकांना याचा त्रास सहन करावा लागत होता. हा रस्ता तयार करण्यात यावा यासाठी स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेवक लेनिन मुक्कू यांच्याकडे मागणी केली होती. डॉक्टर बालाजी किणीकर यांच्याकडे लेनिन मुक्कू यांनी पाठपुरावा केल्यानंतर त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय. कार्तिक स्वामी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचं सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या रस्त्याच्या कामासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी दिली. तर हा कार्यक्रम पार पडल्यानंतर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
खूप दिवसापासून ह्या विभागातील नागरिकांची आणि कार्तिकेश्वर मंदिराच्या ट्रस्टची आणि खूपच लोक ह्या कार्तिकेश्वर मंदिरामध्ये भाविक येत असतात कार्तिकेश्वर मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. त्यांची सर्वांची मागणी होती की हा जो रस्ता आहे खूप दिवसापासून खराब होता, हा एक कोटी रस्ता आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आम्ही आणलेला आहे आणि हा एक कोटीचा रस्ता कार्तिकेश्वर मंदिर ते खालपर्यंत, जेणेकरून येणारे जे भाविक आहेत आणि इथले रहिवासी यांना त्याचा खूप दिवसापासूनची जी आम्ही मागणी होती ती आम्ही पूर्ण केलेली आहे.
इथं स्थानिक लोकांच्या मागणीनुसार मुकुल लेणी नगरसेवक आणि आपले गुड्डूर श्यामरसा या लोकांच्या प्रयत्नांनी माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून खासदार साहेब श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्री साहेब यांच्या मार्फत ही निधी इथं अलॉटमेंट झाली आहे.
हां.
त्याच्या अनुषंगाने आज इथं काम पण सुरू झालं आहे.
हे कार्तिक स्वामीचं मंदिर गेल्या पस्तीस वर्षापासून इथे कार्यरत आहे. भाविकांना यायला लई त्रास होत होता. आम्ही वारंवार आमदार साहेबांना सांगून हे निधी मंजूर करून घेतली आणि हे आज जे कार्याचा शुभारंभ झाला त्याच्यामुळे आम्ही आभार व्यक्त करतो आमदार साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब आणि आपले खासदार साहेबांचे की त्यांनी आमच्यासाठी निधी उपलब्ध करून दिले की त्याचे जेणेकरून की आणखीन भाविकांची संख्या वाढेल इकडे यायची, त्यांच्या सर्वांचा आशीर्वाद यांना लाभ होईल. धन्यवाद.
स्थानिक नगरसेवक लेनिन मुक्कू यांनी देखील यासाठी पाठपुरावा केला.
यासाठी स्थानीय नगरसेवक जे लेनिन मुक्कू आहेत त्यांच्याशी आम्ही सतत प्रयत्न करत होतो आणि त्यांचे संपर्क करून त्यांनी याच्यासाठी खूप मेहनत घेतला आणि आज हे कार्य सिद्धीस येतोय, त्यासाठी त्यांच्यासुद्धा आम्ही आभारी आहोत.
अ, अब्दुलभाई शेख यांचे पण आम्ही आभारी आहोत. अ, राहुल आणि विकास सोमेश्वर त्यांनी पण यासाठी अ, प्रयत्न केला, म्हणून आम्ही सर्वांचे श्री सुब्रमण्यम मिशन कार्तिक स्वामी मंदिराच्या ट्रस्टातर्फे त्यांना सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख, माजी नगरसेवक लेनिन मुक्कू, युवा सेना शहराध्यक्ष राहुल सोमेश्वर, समाजसेवक विकास सोमेश्वर यांच्यासह शिवसैनिक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजय जोशी, Rajyamajha News, Ambernath.